नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. आजचा विषय आहे आपला बदलाला सामोरं जाताना कसं जायचं. बदल हा स्थायी भाव आहे. Change is inevitable. बदल टाळता येत नाही, तो येतो. जन्माला येतो तेव्हापासून आपलं वय वाढत राहतं, वाढत राहतं. आपण कितीही अडवतो म्हटलं शक्य नसतं, रिव्हर्स करता येत नाही. विज्ञानात प्रयोग होत आहेत. पुराण काळातली ययातीची गोष्ट आपल्याला माहिती आहे, तरी सुद्धा बदल हे रोज होतच असतात. हा एक म्हणजे जो अगदीच टाळता येणार नाही असा बदल मी तुम्हाला सांगितला. या व्यतिरिक्त असे खूप बदल आहेत जे रोज आपण ज्यांना आव्हानांना फेस करत असतो. काही बदल असे येतात की जे बदल पूर्ण आपलं आयुष्य बदलवून टाकतात, पूर्ण आयुष्य आपलं ट्रान्सफॉर्म करून टाकतात, चांगलं किंवा वाईट. पण हे चांगलं किंवा वाईट कधी ठरतं? जेव्हा आपण या बदलांना कसे सामोरे जातो, या आव्हानाला कसं तोंड देतो आणि कसं पलीकडे जातो, त्यावर मात करतो का नाही करत याच्यावर ठरतं. त्यामुळं जेव्हा बदल आपल्याला स्वीकारावाच लागतो, कधी कधी अपरिहार्य असतं की आपण स्वीकारल्याशिवाय पुढेच जाऊ शकत नाही, कधी कधी ते टाळता येतं. बऱ्याच अंशी आपल्याला ते स्वीकारावं लागतं. तेच स्वीकारताना कशा पद्धतीनं आपण हा स्वीकारला तर आपल्याला हे बदल होतायत हे जड जाणार नाही, यासाठी हा व्हिडीओ आहे. 5 प्रकारे आपण याला सामोरं जाऊ शकतो, किंवा मी असं म्हणेन की 5 टप्पे आहेत बदलाला सामोरं जाण्याचे. त्याच टप्प्यांचा आपण अभ्यास करूया. आपण थिएटरमध्ये सिनेमाला जातो, बाहेर जातो, थोडासा उशीर झालेला असतो, बाहेर थिएटरमध्ये चकाचक लाईट्स असतात, आपण दार उघडतो, आत जातो, सिनेमा सुरू झालाय, त्यामुळे थिएटरभर अंधार आहे. सडनली आपण अडखळतो, आपल्याला दिसत नाही पुढचं, कारण आपल्या डोळ्यांना ती सवयच नसते. हा जो बदल झालाय ना, बाहेर वीज होती, आत आल्या आल्या अंधार आहे, वीज दोन्हीकडे आहे, बाहेर प्रकाश होता, आत आल्या आल्या अंधार आहे. हा जो बदल आहे हा डोळ्यांना सराव होईपर्यंत थोडा वेळ जातो. आपण चाचपडतो, मोबाईलचा टॉर्च ऑन करतो किंवा तो डोरकीपर असतो तो येतो, टॉर्च दाखवतो आपल्याला, आपली सीट दाखवतो. आजकाल मल्टिप्लेक्सेसमध्ये प्रत्येक सीट नंबरला इल्युमिनेट केलेलं असतं, प्रत्येक रांगेला इल्युमिनेट केलेलं असतं, तरी सुद्धा त्याचा सराव होईपर्यंत आपण अडखळतो. कुठलाही बदल असाच असतो, त्याचा सराव होईपर्यंत आपण अडखळतो. पण हा बदल स्वीकारणं अपरिहार्य असतं, किंवा कारण जेव्हा आपण बदल स्वीकारतो, थिएटरमधला बदल असतो, मूव्ही थिएटरमधला, तेव्हा आपण सीटवर जाऊन बसलेलो असतो आणि तो जो अनुभव असतो सिनेमाचा तो ऑलरेडी घ्यायला चालू केलेला असतो.
बदल टाळता येत नाहीत, पण बदल स्वीकारताना आपण अशा पद्धतीनं स्वीकारलं की त्या बदलांमुळं आपलं आयुष्य बदलणार आहे चांगल्यासाठी. मी मगाशी तुम्हाला म्हटलं की 5 टप्पे आहेत, जे टप्पे बदल स्वीकारताना आपल्याला मदत करतात, तेच टप्पे मी आता सांगणार आहे. तर त्यातला पहिला टप्पा म्हणजे हा बदल होणार आहे याची आपण मानसिक तयारी पण करायला पाहिजे आणि याची माहिती घ्यायला पाहिजे. मध्ये आम्ही एका कॉलेजमध्ये गेलो होतो, कला शाखेचं ते कॉलेज होतं, कला महाविद्यालय होतं. आज आपण 4-5 वर्ष अभ्यास करतोय, म्हणजे कला शाखेतले पहिल्या दुसऱ्या वर्षाचे विद्यार्थी जे होते, जे आत्ता आलेत तिथे, आणि त्यांच्यासाठी असं होतं की जे कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स येतंय याच्यामुळं आपलं अख्खं आयुष्याचं जे करणारे पुढं भवितव्यात अंधार आहे, अशी त्यांची कुठेतरी समजूत होती की AI मुळे तुमच्या सगळ्यांची कामं जाणार आहेत, आर्टिस्टचं कामच होणार नाही. हा बदल त्यांना माहिती होता की बदल आहे, भिंत आहे पुढं, भिंती पलीकडे काय आहे माहित नाही, कारण हा प्रवास असतो अज्ञाताचा प्रवास असतो. मग आता काय करायचं, आता ती भीती होती. मग आम्ही त्यांना सांगितलं की ही इतर कुठल्याही टूल्स प्रमाणेच हे एक टूल आहे. जेव्हा तुमची क्रिएटिव्हिटी तुमच्या मेंदूत आहे तोपर्यंत काही होणार नाही. तुम्हाला फक्त त्या क्रिएटिव्हिटीवर विश्वास ठेवायचा आहे, हे टूल हातात धरायचं आहे एखाद्या शस्त्राप्रमाणे, आणि जे जे आव्हानं तुमच्या समोर येणार आहेत या टूलच्या साहाय्याने तुम्ही त्याच्यावर मात करू शकता. बदलाची माहिती घेणं गरजेचं आहे. बदल होतोय म्हणजे काय होतोय? आठवतंय नोटबंदी झाली होती 2016 का 17 साली नोटबंदी झाली तेव्हा सगळेजण घाबरले, आता काय करायचं, नोटा कॅन्सल होणार, बऱ्याच अफवा, 2000च्या नोटा, ते चिप वगैरे सोडून द्या, पण 2000च्या नोटा येणार, काहीच होणार नाही, आपल्याला कसं करायचं, डिजिटल पेमेंटसाठी आपलं कार्ड नाहीये, कित्येकांचं डेबिट कार्ड नव्हतं तेव्हा, डिजिटल पेमेंट सोडून द्या, भारतासारख्या देशात शक्य नाही. असे व्हिडिओज आहेत मोठमोठ्या लोकांनी, अर्थतज्ञांनी म्हटलेले की म्हणजे do you expect us to pay 10 rupee through our card or mobile payment? Yes. आज 6-8 वर्षानंतर ही इतकी कॉमन रियालिटी आहे की आपण सहज एखादं पेमेंट डिजिटल पेमेंट थ्रू करतो. बऱ्याचदा असं होतं की बाजारात गेल्यावर लक्षात येतं की आपल्याकडे कॅश नाहीये, आणि नसते बऱ्याचदा. Nobody carries cash these days. बदल झाला, आपण स्वीकारला, कारण आपण त्या बदलाची माहिती घेतली. बदलाची माहिती घेणं गरजेचं आहे. एक साधं उदाहरण आहे, बदल हा जेव्हा मी सांगतो तेव्हा मला बदल कोण स्वीकारतं चांगल्या प्रकारे माहिती आहे? म्हणजे ज्या विवाहित महिला आहेत, मी अक्षरशः त्यांना हात जोडून नमस्कार करतो, नतमस्तक होतो त्यांच्यासमोर, कारण आयुष्य घालवलेलं असतं पहिली 20-25 वर्ष ज्या घरामध्ये हक्कानं प्रत्येक खोली, प्रत्येक गोष्ट माझी असते. मी आले घरी, दप्तर टाकून दिलं, माझी आई मला खायला देतीये, मी वडिलांकडे हट्ट करतीये, भावाकडे हट्ट करतीये, सगळ्या माझे लाड पुरवले जात आहेत, माझे मित्रमैत्रिणी, माझ्या आजूबाजूचा परिसर, सगळ्या गोष्टी सोडून ती मुलगी एका बाजूला हे सगळं आणि हे सगळं सोडून दुसऱ्या घरात, दुसऱ्या कुटुंबात, दुसऱ्या गावात, कधी कधी दुसऱ्या देशात जाऊन पोचते. सगळं नवीन असतं तिच्यासाठी. तिची पूर्वीची ओळख पुसलेली असती. कित्येकदा तिचं अख्खं नाव बदलतं, first name, middle name, surname सगळं बदललेलं असतं, एका क्षणात बदललेलं असतं. ती मुलगी तो बदल कशा पद्धतीनं स्वीकारत असेल? पुरुषांचं काय आहे? पुरुषांना म्हणजे पुरुषांचं महत्व कमी करणं हा उद्देश नाही, कारण असे मी व्हिडिओज केले की मला नेहमी असे मेसेजेस येतात की असं थोडी आहे, पुरुष पण हे करतो. पण हा बदल जो आहे ना, हा आपल्यापेक्षा महिला वर्ग जास्त चांगल्या प्रकारे स्वीकारत असतो, या बदलाला सामोरं जात असतो. ही गोष्ट तर आपल्याला मान्यच करायला पाहिजे. तर जेव्हा ही गोष्ट येते की त्या कसं बदलाला सामोरं जातात, तेव्हा त्यांना माहीत नसतं ना, मग त्या माहिती करून घेतात की ते घर कसं आहे, त्यातला बऱ्याच केसेसमध्ये बॉयफ्रेंड असेल तर ठीक आहे, नसेल तर तो नवरा पण नवीन असतो, मग त्या बदल कसं स्वीकारतात? कारण त्यांना कुठेतरी ते माहिती असतं की इथे बदलणार आहे, इथे ही लोकं अशी आहेत, ह्या लोकांचं वागणं असं आहे. मग जाऊन छोटे छोटे बदल परत होतातच, छोट्या छोट्या गोष्टी येतातच. त्यामुळे बदल जेव्हा आपण स्वीकारायला जातो तेव्हा त्याची माहिती घेणं गरजेचं आहे. पुढं काय वाढून ठेवलं याची माहिती घेणं गरजेचं आहे. तंत्रज्ञान असेल, नवीन जॉब असेल, नवीन व्यवसाय असेल, जे काही असेल, व्यवसायातलं नवीन प्रॉडक्ट असेल, व्यवसायातलं नवीन आव्हान असेल, प्रत्येक गोष्टीची, प्रत्येक येणाऱ्या बदलाची आधी माहिती घेणं गरजेचं आहे. जेव्हा आपल्याला माहिती होते तेव्हा दुसरा टप्पा येतो, ते म्हणजे आपण छोट्या छोट्या स्टेप्स घ्यायच्या. जशी मुलगी सासरी जाते, पहिलाच दिवस असतो, तिला माहित नाही काय आहे इथं, चहा करायची पद्धत प्रत्येक घरची निरनिराळी असते. माझी आई अशी नव्हता चहा करत, माझे सासरी असा चहा केला जातो. तिला अनेक टीकेला सहन करा, टीकेला टक्क्यात काय टोमण्यांना सहन करावं लागतं. तिथे करती हळूहळू छोट्या छोट्या स्टेप्स घ्यायची. हुशार असते, तिला माहिती असतं की मला इथं राहायचंय, आता आयुष्य काढायचंय मला इथं, हे माझं घर बनवायचंय याला. मग छोट्या छोट्या स्टेप्स घ्यायला तयार करते. ओके, इथं चहा करायची पद्धत काय आहे, वेगळी आहे, मग आत्ता यांच्या पद्धतीनं चहा करावा, आपल्याला पाहिजे तेव्हा आपल्या पद्धतीनं करावं. हळूहळू आपली पद्धत यांच्यापर्यंत पोहोचवावी. इकडच्या यांच्या गोष्टी निराळ्या आहेत, आपल्या गोष्टी निराळ्या आहेत. काही घरांमध्ये असं असतं की आंघोळ केल्याशिवाय किचनमध्ये जायचं नाही. करायचं काय मुलीनं? आता मी माझ्याच नात्यात एक मुलगी आहे, ती बिचारी अशी मस्त चहा घेऊन बसायची खुर्चीत, लग्नाआधीची गोष्ट आहे.
काहीतरी फोन बघायची, टीव्ही बघायची, अर्धा तास चहा प्यायची, मग सगळं आवरायची, वाटलं तर अजून एखादा कप चहा प्यायची, आईकडे लाड चालायचे. सासरी काय पद्धत, आंघोळ केल्याशिवाय किचनमध्येच जायचं नाही. म्हणजे ही बिचारी उठणार, आंघोळ करणार, किचनमध्ये जाऊन मग चहा करणार, तेव्हा कुठे तिला चहा मिळणार. म्हणजे चहा प्यायचा जो तिचा आधीचा उत्साह आणि चहा प्यायचा जो एक असा तो मूड सगळा नाही. मग ती पद्धत तिनं सडनली बदलली का? तर नाही, छोट्या छोट्या स्टेप्स घेत राहिली. इथे जेव्हा हा बदल त्या स्त्रिया स्वीकारतात तेव्हा त्यांना काही भांडणं करायची नसतात, जाऊन घरं मोडायची नसतात, त्या घराचा भाग व्हायचा असतं त्यांना. आणि मग त्या जे अब्झॉर्ब व्हायचं असतं ना त्याच्यामध्ये, त्या प्रक्रियेत हे सगळे टप्पे येतात. सेम आपल्याला असतं, आपण बदल करतो म्हणजे काय, ते तोडून टाकतो का सगळं? आपण आयुष्य बदलत असतं आपलं. नोकरी स्विच करतो, जॉब एखादा नवीन घेतो, एखादा व्यवसाय सुरू करतो, नोकरीतल्या नोकरीमध्ये डिपार्टमेंट बदलतं, बदली होते, दुसऱ्या गावी जातो. हा बदल स्वीकारणं जे असतं हे टप्प्याटप्प्यानं व्हायला हवं ना, म्हणून त्या छोट्या छोट्या स्टेप्स घ्यायला पाहिजेत. तिसरी गोष्ट असते फ्लेक्झिबल राहायला पाहिजे. ते आपण नेहमी वाचले लहानपणापासून की जेव्हा महापूर येतो नदीला तेव्हा काय होतं, नदीला प्रचंड फोर्स असतो पाण्याला, नेहमीपेक्षा दुप्पट चौपट दहापट वेगानं पाणी वाहत असतं. त्या पाण्याच्या मार्गात जे काही येतं ते सगळं तुटून जातं, सगळा पूर ओसरतो. आपण जाऊन बघतो नदीच्या काठी तर जी गवत असतं ना ते मात्र तुटलेलं नसतं, कारण जी झाडं होती जी अशीच्या अशी ताठ उभं राहिली, ती झाडं त्या प्रवाहानं सगळी तोडून टाकली. त्यांचा जो अहंकार होता तो तोडून टाकला, मुळापासून उखडून टाकला त्या झाडांना, वाहत गेली ती, कुठे आता अडचतील माहित नाही. वेरॅज ती जी लवाळं आहेत ना नदी शेजारी वाढलेली, ते गवत आहे, ते गवत झुकलं, ते प्रवाहासमोर झुकलं, प्रवाहाला त्यांना जाऊ दिलं, त्याच्यानंतर ते ताठ उभं राहिलं. क्रिकेटमध्ये जेव्हा एखादा बॉलर टफ असतो, आपल्या 5 विकेट्स गेलेल्या असतात, आधी यांचा बॉलिंग कोचनी 5 विकेट गेल्यात, आपला जेमतेम 10-15 स्कोर झालाय, आता आपल्याला टिकून राहायचंय, शेवटचा बॅट्समन आहे आपण, आणि जर आपण टिकून नाही राहिलो तर आपल्या टीमचा पराभव निश्चित आहे. मग आधी समजून घेऊया बॉलरला, हा चेंज झालाय, नवीन बॉलर आलाय, माहित नाही कसा बॉलिंग करतो. स्लोली त्याला टफ बॉल्स आहेत, त्या टफ बॉल्सना आपण खेळून काढायला पाहिजे, बाउन्सर्स असतील तर डक करायला पाहिजे, डॉज करायला पाहिजे. स्लोली आपल्याला अंदाज यायला लागतो, ओके हा बॉलर असा आहे, यांचा बॉलिंग फोर्स अशी आहे. मग एखादा तरी व्हाईट बॉल येतो, white as in bad ball, bad delivery आली की आपण त्याला फटका मारतो. स्लोली स्लोली आपला कॉन्फिडन्स वाढत जातो आणि आपण त्या बॉलिंगवर ओव्हरकम करतो. क्रिकेटमध्ये ही गोष्ट जे क्रिकेट फॉलो करतात त्यांना माहिती आहे. आयुष्यात आपण हेच करत असलो, स्लोली स्लोली ती फ्लेक्सिबिलिटी आपल्यामध्ये आणत जातो. फ्लेक्सिबल अशासाठी पाहिजे की सडनली जो बदल येतो त्याला आपण जर तयारच नसलो, आपली मानसिक तयारी नसली तर काहीच उपयोग नाही. त्यामुळे ती फ्लेक्सिबिलिटी कंपल्सरी हवी.
आणि मग ती जर फ्लेक्सिबिलिटी असेल तर आपण त्या लवाळांप्रमाणे जिवंत राहू. आपल्या अहंकारापेक्षा आपलं जिवंत राहणं खूप गरजेचं आहे बऱ्याच अंशी. एक्स्ट्रीम केसेसमध्ये म्हणत नाही. तो काळ गेला इतिहासातला की जेव्हा आपला अहंकार किंवा आपला स्वाभिमान या आपल्या सगळ्यापेक्षा मोठा आहे. आज आपल्या भोवती जी प्रत्येकाचं एक वेगळं विश्व आहे, प्रत्येकाला एक वेगळं कुटुंब आहे, त्या कुटुंबासाठी आपण बदल स्वीकारायला पाहिजे, जिवंत राहायला पाहिजे, लवचिक राहायला पाहिजे. आणि जिवंत राहायचं असेल तर लवचिक राहायला पाहिजे. आणि लवचिक राहणं याचा अर्थ असा नाही की मान तुकवून प्रत्येकासमोर जी हुजुरी करावी. लवचिक राहणं याचा अर्थ असा आहे की येणाऱ्या बदलांना, येणाऱ्या गोष्टींना त्याचा सराव होईपर्यंत, त्याचा अंदाज येईपर्यंत लवचिकपणे नवीन गोष्टी अब्झॉर्ब करत सामोरं जायला पाहिजे. हीच एवढीच अपेक्षा असते आपल्याकडनं. त्यानंतर चौथी गोष्ट असती ती म्हणजे आपण एखाद्याचा सपोर्ट घेणं, एखाद्याचा सहाय्य घेणं. उदाहरणार्थ आपण थिएटरमध्ये गेलोय, थिएटरमध्ये गेल्यानंतर आपल्याला दिसत नाही, मग तो डोअरमन येतो, तो डोअरमन आपल्याला टॉर्च दाखवतो, टॉर्च दाखवून आपण बरोबर योग्य जागी जाऊन पोहोचतो. तसं आपल्याला त्या अज्ञाताच्या प्रवासाला जायचं तर एक गुरु पाहिजे, त्याचं बोट धरून आपण त्या अज्ञाताच्या प्रवासाला गेलो की मग मार्ग आपल्या आपण दिसत जातो. सासरी जाणारी मुलगी जेव्हा तिच्या लक्षात येतं की इथं बाकी कोणी नाही ओळखीचं, आपला नवरा तेवढा आहे, कारण आधी आपण चॅटिंग करत होतो, फोनवर बोलत होतो, किंवा हा बॉयफ्रेंडच होता, मग ती त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडून गोष्टी काढून घेते, माहीत करून घेते, अच्छा ही अशी सिस्टीम आहे, ओके, एवढीच साखर लागते. प्रत्येकजण आपापली साखर सेपरेट घेतो चहामध्ये, इथे चहा दुधाचाच बनतो, इथे स्वयंपाक करताना या गोष्टी केल्या जातात, घर अशा पद्धतीने हे केलं जातं, ही सिस्टीम आहे या घराची. ती माहीत करून घेते त्यांच्याकडून, आणि माहीत करून त्यांच्याकडून, किंवा सासू चांगली असते, सासूकडनं गायडन्स करत घेते आणि स्लोली स्लोली ते बदल करायला चालू करते. एक्झॅक्टली त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आपल्याला जेव्हा नवीन तंत्रज्ञान येतं, उदाहरणार्थ मी कला शाखेच्या विद्यार्थ्यांचं सांगितलं की AI आलंय तर AIचा वापर कसा करायचा हे त्यांनी शिकणं गरजेचं आहे. जेव्हा कोविड आला तेव्हा कोविडपासून आपला बचाव कसा करायचा हे आपल्याला शिकणं गरजेचं होतं, ते आपण केलं. आपण घरात राहिलो, आपण हात धुत राहिलो, आपण मास्क लावला, जिथे पाहिजे तिथे सॅनिटायझरचा वापर केला, इंजेक्शन टोचून घेतली, सगळं केलं, काढे प्यालो, जे काय होतं ते सगळं केलं. ते करून आपण गायडन्स घेत राहिलो डॉक्टरांचा वेळोवेळी आणि आपण त्यातून पार झालो. बदल येत राहतात, बदलाला सामोरं कसं जायचं हे आपण बघायला पाहिजे. मला सांगा, 7-8 वर्षांपूर्वी वेबिनार हा शब्द किती जणांनी ऐकला होता? आता वेबिनार्स किती कॉमन झालेत. तेव्हा म्हणजे मला असं वाटायचं की अरे बापरे, एखाद्यांना आपण शिकवायचंय तर ऑनलाईन कसं शिकवायचं? उलट ते जास्त कन्व्हिनियंट वाटायला लागलं आजकाल, की सोपं वाटतं शिकवणं. त्याच पद्धतीने आहे की आपण ऑनलाईन गोष्टी खूप करू शकतो, त्या आपण करत नाही. ॲडव्हर्टायझिंगमध्ये पूर्वी असं होतं, आर्टवर्क बनवली जायची आणि ते आर्टवर्क बनवायला 3-3, 4-4 दिवस लागायचे. मग ते सगळं बाड घेऊन क्लायंटकडे जा, क्लायंट त्याच्यावर त्याचं मत देणार, चांगला आहे वाईट आहे व्हॉटएव्हर.
आणि मग ते घेऊन या, आणि त्यातली सगळीच्या सगळी रिजेक्ट व्हायची पण शक्यता असायची, किंवा मग बदल करायचे, ते बदल करून परत घेऊन जायचे त्यांच्याकडे, त्यांना दाखवायचं, आणायचं, हे सगळं प्रोसेस चालायची. आज काय होतं, किंवा मग काही वेळा असंही व्हायचं की क्लायंट यायचे आणि ते बसायचे. इव्हन आमच्या एडिटिंग आम्ही करतो व्हिडिओच्या प्रोडक्शनमध्ये, एडिटला क्लायंटकडनं कोणीतरी येऊन दिवसच्या दिवस बसायचे. सगळं गेलं. आणि तेव्हा असं वाटायचं की ह्याच्याशिवाय पर्यायच नाहीये. आता ऍडव्हर्टायझिंगमध्ये PDF पाठवतात किंवा JPEG पाठवली जाते डिझाईनची. हा, हे फोनवर बघतात, हे ओके आहे, हे आहे, त्यात इन्स्ट्रक्शन्स मार्क करतात, पाठवून देतात. एडिटमध्ये सेम होतं, टाइमलाईननुसार इन्स्ट्रक्शन्स मार्क करतात, पाठवून देतात. येत पण नाही कोणी आणि आम्हालाही जायची गरज नाही पडत. नाहीतर आउटस्टेशन क्लायंट्सना हँडल करणं त्यावेळी किती त्रासाचं असायचं. बदल आपण स्वीकारतो, बदल स्वीकारण्यासाठी त्या त्या गोष्टीची माहिती करून घ्यावी लागते आणि त्या पद्धतीची लवचिकता ठेवावी लागते. त्याच्यानंतरचा जो मुद्दा असतो तो फार महत्वाचा असतो. हा पाचवा मुद्दा आहे, हा आहे सेल्फ केअर. आपल्याला ना याची एक स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे या बदलाच्या काळात, की बदल येणार आहे आणि आपण संपून जाणार या भीतीखाली आपण अजिबात दडपणाखाली वावरून चालणार नाही, नाहीतर तो बदल डेफिनेटली आपल्याला खाऊन टाकणार. It's that simple. तुम्ही याच्याकडे कसं बघता ते फार महत्वाचं. तुम्ही याच्याकडे पॉझिटिव्हली बघितलं, तुम्ही या बदलाला अशा पद्धतीनं पाहिलं की हा बदल माझ्यासाठी आहे, हा बदल माझं आयुष्य बदलून टाकण्यासाठी आहे, चांगल्या अर्थी बदलून टाकण्यासाठी, मग आपण बदल स्वीकारायला अडचण येत नाही. त्यामुळं पहिली गोष्ट ही लक्षात ठेवायला हवी की हा बदल माझ्यासाठी आहे आणि या बदलाच्या काळात त्रास होणार. नवीन घरी सून गेल्यानंतर तिला टोमणे टीका सहन करावी लागते. बिचारी काही वेळा रडते, आईला सांगते, आई काय सांगते, हे सगळ्यातनं मी पण गेले, पण तू जर या पद्धतीनं, म्हणजे तू जर शांत डोकं ठेवलंस, यांचा विश्वास जिंकलास, यांना सुद्धा तू नवीन आहेस, या लोकांना सुद्धा अजून सवय नाही ना की अरे आयुष्यात कोणीतरी या घरात मुलगी आली आणि ती वावरते आपल्या सगळीकडे, त्यांनाही ती इन्सिक्युरिटी होते. आयडियली व्हायला नाही पाहिजे पण हे होतं. महिला वर्ग आहे हे पाहणाऱ्यातल्या त्या जास्त चांगल्या पद्धतीनं सांगू शकतील, तुम्ही प्लीज सांगा. आणि तर हे सगळं जे होत असतं त्या बदलाला सामोरं जाताना तो जो त्रास होतो तो त्रास होणार आहे ही जर तयारी असेल, आपल्याला हे माहिती असेल, तर आपण कसं होतं की तो आपल्या मनाला कणखर ठेवतो, मनाची तयारी करतो, मनाला कणखर ठेवायला पाहिजे ना. At end of the day थिएटरमध्ये गेल्यावर अंधार आहे तर अंधारात मी धडपडलो आणि पडलो तर मूवी पण नाही मला एन्जॉय करता येणार. कुठेतरी जर डोक्यात आहे माझ्या की थिएटरमध्ये जाणार आहे, अंधार आहे, अंधार असल्यावर मी स्लोली जायला पाहिजे, बेबी स्टेप्स घ्यायला पाहिजे, मदत घ्यायला पाहिजे आणि ते करत असताना जो वेळ जाईल त्या वेळ देण्याची माझी तयारी आहे. म्हणजेच ते जे काय होणार आहे नाही सगळं, त्याचे मनावर परिणाम होणार असेल तर तो सहन करण्याची तयारी पाहिजे. नवीन जॉबमध्ये आपण बघतो, नवीन नोकरीच्या ठिकाणी बघतो, बदल होत असतात रोज उठून, पण ते बदल होताना ते जो मधला ट्रान्झिशनचा पिरियड असतो ना, याला ट्रान्झिशन पिरियड म्हणतो. म्हणजे आमच्या फिल्म आणि याच्यामध्ये दोन प्रकारचे आम्ही म्हणजे असे खूप सारे ट्रान्झिशन्स असतात. त्या दोन ट्रान्झिशन्स खूप फेमस आहे. Cut to, cut to as in एक आधीची क्लिप आहे आणि त्याच्यासमोर दुसरी क्लिप लावली आणि मध्ये काहीच नाहीये. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी इथे आहे आणि मी हात असा जरी केलाय आणि तो कट केला एडिटरने आणि त्याच्या जागी त्यानंतर डायरेक्ट आकाश लावलं, आकाशाची क्लिप लावली, मध्ये आणि काहीच नाहीये. म्हणजे एका क्लिपमधनं हळूवारपणे दुसरी क्लिप जात नाही, त्याला आम्ही डिझॉल्व्ह म्हणतो. डिझॉल्व्ह होत नाहीये, सडनली होतात बदल, त्याला म्हणतो कट टू. तर ते कट टू बदल जे असतात ना, त्याच्याऐवजी डिझॉल्व्ह अशासाठीच असतो की जो एकातून दुसऱ्यामध्ये स्लोली तुम्हाला स्मूथ ट्रान्झिशन करून घेऊन जातो. पण हा जो डिझॉल्व्ह प्रत्येक वेळी असेल असं नाही, किंवा हा पिरियड किती मोठा असेल असं नाही, त्यामुळे तो पिरियड सर्व्हाइव्ह करणं हे आपल्या हातात आहे. त्याच्यासाठी मनाची तयारी करायला पाहिजे. तर याच गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपण बदल स्वीकारताना लक्षात ठेवायला पाहिजे, हे टप्पे लक्षात ठेवायला पाहिजे, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला बदलाची माहिती घ्यायची आहे, दुसरा टप्पा हा असेल की आपल्याला छोट्या छोट्या स्टेप्स घ्यायला चालू करायचे आहेत, तिसरा टप्पा हा आहे की आपल्याला लोकांचा सपोर्ट घ्यायला चालू करायचा आहे, छोटा छोटा सपोर्ट घ्यायला चालू करायचा आहे, सेल्फ केअर करायची आहे, आणि पाचवी गोष्ट या बदलाला सामोरं जाताना मन कणखर ठेवायचं आहे. बस एवढंच आहे. हे केलं की आपण भवसागर में नैया पार हो जाएगी, एवढंच आहे. Just try it out. मला सांगा कसं वाटलं, आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणि असेच व्हिडिओ येत राहतील. तुम्हाला नवीन काही टॉपिक्स पाहिजे असेल तर प्लीज मला कळवा, मी डेफिनेटली नवीन टॉपिकवर व्हिडिओ करायचा प्रयत्न करेन. तर thank you so much. मी अमोल बक्षी आणि आपली रजा घेतो अमोलबोल मराठी या चॅनलवरून. Thank you.